नमस्कार, Yamini Creations आपले सर्वांचे खूप स्वागत आहे. आज आप आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे तयार ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची. तयार जो आपला शिवलेला मापाचा ब्लाऊज असतो, जो आपल्याला मापासाठी दिलेला असतो, त्याची मापे कशी घ्यायची. तर आधी सर्वात आधी आपल्याला या ब्लाऊजला छान प्रेस करून घ्यायची आहे, कारण या हे जे सळ पडलेले असतात त्याच्यामुळे आपलं माप थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. त्यासाठी आधी सर्वात आधी या ब्लाऊजला आपण प्रेस करून घेऊ. तर आता इथे ब्लाऊजला छान प्रेस करून घेतलेली आहे. तर सर्वात आधी आता आपल्याला ही ब्लाऊजची बटन किंवा हुक्स जे काय असेल ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. हे आपण इथे ब्लाऊजचे बटन लावून घेतले. तर सर्वात आधी आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. तर इथे हा आपण असं उलट बाजूने ठेवला, इथे हा आपला शोल्डरचा जॉईंट आहे, इथून आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. तर इथे असा सरळ टेप ठेवायचा, जिथे आपली ही शोल्डरची शिलाई आहे, जो जॉईंट आहे तिथे टेप ठेवायचा व्यवस्थित, आणि इथे सरळ असा टेप ठेवून उंचीचं माप घ्यायचं. तर इथे ही साडेतेराची आपली ब्लाऊजची तयार उंची आहे, उंची साडेतेरा. आणि इथेच लगेचच आपल्याला मागील गळ्याचं माप घेऊन घ्यायचं आहे. इथे अशा पद्धतीने हे मागील गळ्याचं माप इथे टे सरळ टेप ठेवल्यावर इथून लगेचच हे गळ्याचं माप आठ इंच हा आपला मागील गळा आहे. त्यानंतर इथे ही खालची जी पट्टी उरलेली आहे ही सुद्धा मोजून घ्यायची. ही सव्वा पाच इंच तयार येत आहे. ही पट्टीचं माप आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेला आपल्याला लागत असतं. त्यानंतर आपण उंचीचं माप घेतलं, ह्या पट्टीचं माप घेतलं. आता पुढच्या बाजूने आपण छाती माप घेऊया. तर छाती माप घेताना एकाच बाजूने न घेता पूर्ण असं व्यवस्थित ब्लाऊज व्यवस्थित करून पूर्ण इथून इथपर्यंत आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. एका बाजूने घेतल्याने काय होतं, तेही बरोबरच येतं, पण केव्हा केव्हा काही काहींचं कटिंगमध्ये थोडासा फरक असतो, त्याच्यामुळे एक बाजू मोठी एक बाजू लहान असंही होतं, किंवा काही काहींच्या कटिंगमध्ये मागचा भाग मोठा आणि पुढचा भाग लहान असतो, त्यामुळे हा मागचा भाग इकडच्या बाजूने थोडा एक्स्ट्रा अर्धा इंच वगैरे असा एक्स्ट्रा येतो. तर त्यासाठी ब्लाऊजचं माप घेताना अशा पद्धतीने ब्लाऊज घातल्याच्या नंतर अंगामध्ये पसरतो, त्यामुळे त्याला थोडंसं असं खेचून इथे आपल्याला ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. इथून असा टेप ठेवायचा, अगदी इथे काखेमध्ये टेप ठेवायचा नाही, थोडंसं खाली इथून टेप ठेवायचा आणि ब्लाऊजच्या दुसऱ्या हुकापासून दुसऱ्या बटनापासून असा टेप ठेवून इथे मोजून घ्यायचं.
हे बघा, हे ब्लाऊज इथे हे किती आलं, एकोणावीस इंच. एकोणावीस म्हणजे अडतीस मापाचं हे ब्लाऊज आहे. अशा पद्धतीने छातीचं माप तुम्हाला मोजायचं आहे. त्यानंतर छाती माप घेतल्याच्या नंतर पुढील गळा इथे अशा पद्धतीने टेप ठेवायचा शोल्डरच्या शिलाईवर. ही जी आपली इथे शोल्डर जोड शोल्डर जोडलेली याची जी शिलाई आहे तिथे टेप ठेवायचा आणि अशा पद्धतीने इथे पुढचा गळा मोजून घ्यायचा. हा पुढील गळा इथे साडेपाच इंच येत आहे. तयार साडेपाच इंचाचा हा पुढील गळा आहे. त्यानंतर आपण छाती माप घेतलं, मागील गळा घेतला, पुढील गळा घेतला. त्यानंतर इथे बाहीचं माप, तर जिथे बाही जोडलेली आहे शोल्डरला, जिथून शोल्डरपासून बाही जोडलेली आहे तिथून टेप ठेवायचा आणि जिथे बाही संपते तिथपर्यंत. तर ही तयार बाही सहा इंचाची आहे. याच्यामध्ये आपण काहीच कमी जास्त इथे करायचं नाही आहे. माप लिहिताना याच्यामध्ये कमी जास्त करायचं नाही आहे. जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करू तेव्हा त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन्स आणि पट्टी वाढण्याचं सगळं आपण कटिंग करताना ॲड करू. आता फक्त आपल्याला तयार बाही किती आहे ते बघून घ्यायचं आहे. तर तयार बाही इथे सहा इंचाची येते. त्यानंतर दंडघेर, दंडघेर असा इथून या शिलाईपासून व्यवस्थित करून घ्यायचं हे आणि इथून टेप ठेवायचा आणि हे इथे असं दंडघेर इथे सहा आलेला आहे. सहा म्हणजे बारा इंचाचा इथे दंडघेर आहे. इथे टेप ठेवला ते इथे शिलाईपर्यंत. हे बघा, हे किती आलं, सहा इंच, म्हणजे दंडघेर किती आहे, बारा इंच. आता आपलं बाहीचं माप घेऊन झालं, दंडघेराचं माप घेऊन झालं. त्यानंतर आपल्याला इथे कटोरीचं मापसुद्धा घेऊन घ्यायचं आहे. कटोरीचं माप कसं घ्यायचं, जिथून ही आपली पट्टी असते, बटन पट्टी नाही, आय पट्टी, तिथून टेप ठेवायचा आणि जिथपर्यंत कटोरी जोडलेली आहे तिथपर्यंत असा टेप ठेवून ही कटोरी इथे मोजून घ्यायची. तर इथे ही कटोरी सव्वा पाच इंचाची येते. तर आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना सव्वा पाच इंचाची कटोरी कापायची आहे. जरी हे ब्लाऊज अडतीस मापाचं असलं तरी या मापासाठी सव्वा पाच इंचाची कटोरी लागणार आहे. तर बऱ्याचदा मापापेक्षा कटोरी साईज लहान असते किंवा मापापेक्षा कटोरी साईज मोठी असते. अशा वेळेला जर कटोरी ब्लाऊज असलं तर आपल्याला ही कटोरी मोजूनच घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला कन्फ्युजन होणार नाही की कटोरी या मापासाठी किती इंचाची लावायची आहे. जर त्यांचं मापाचं ब्लाऊज आपल्याकडे आहे तर अशा वेळेला ही कटोरी इथे मोजून घ्यायची. कटोरी मोजून झाली, त्यानंतर ही क्रॉस पट्टीचं मार्किंग, ही पट्टी इथे किती इंचाची घेतलेली आहे हे पण मोजून घ्यायचं.
हे बघा, ही पट्टी इथे अडीच इंचाची तयार आहे. अडीच इंचाची इथे पट्टी तयार आहे. तर आपल्याला हे मापसुद्धा घेऊन घ्यायचं आपण, म्हणजे आपण ब्लाऊज जेव्हा कट करतो तेव्हा आपण मग कटिंग करताना आपल्याला सोपं होतं. काही काहींचं उंची जास्त असते, उंची जास्त असल्यामुळे हा भागसुद्धा जास्त येतो. काही काहींची उंची कमी असते त्यावेळेला हा भाग कमी येतो. त्यामुळे जर कटोरी ब्लाऊज असेल तर तुम्ही हे अंतर देखील इथलं मोजून घ्यायचं. म्हणजे शोल्डरपासून, शोल्डरच्या जॉईंटपासून कटोरी कुठपर्यंत जोडलेली आहे तो भाग. हे बघा, हे इथे सव्वा चार इंचावरती येत आहे. हे हे अंतर मोजून घेतल्याने काय होणार आहे, जेव्हा आपण कटोरी जोडू किंवा कटोरीचा आकार देऊ किंवा कटोरी कट करू त्यावेळेला हे अंतर आपल्याजवळ जर हे ब्लाऊज आहे हे बरोबर त्यांना त्या व्यक्तीला बरोबर बसत आहे तर अशा वेळेला हे अंतर मोजून घ्यायचं. हे अंतर मोजून जर आपण त्याच मापाप्रमाणे जर ब्लाउ मापं टाकले तर हे शोल्डर उतरण्याचा हा एक प्रॉब्लेम इथे येणार नाही. तर आपण उंचीचं माप घेतलं, मागच्या गळ्याचं माप घेतलं, पुढच्या गळ्याचं माप घेतलं, छाती माप घेतलं, त्यानंतर बाही, दंडघेर. आता आपलं कमरेचं माप राहिलं आहे. कमरेचं माप आपण सर्वात शेवटी घेऊया. आता आपण घेऊया शोल्डर. तर शोल्डरचं माप इथे आता हा गळा लहान आहे, आठच इंचाचा गळा आहे. जर इथे मोठा गळा असता नऊ इंच, दहा इंच, अकरा इंच, तर अशा वेळेला शोल्डरचं माप इथे न घेता आपल्या चॅनलवरती शोल्डरचा चार्ट दिलेला आहे त्यानुसार तुम्ही शोल्डरचं माप घ्यायचं. आपण इथे फक्त पूर्ण शोल्डरचं माप घेणार नाही. का काय होतं, ब्लाऊज घातल्याच्या नंतर असा पसरतो, त्यामुळे हे शोल्डरही पसरलं जाणार आहे. तर आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं नाही, आपण फक्त इथे तयार पट्टी किती आहे हे माप घेऊया. ही शोल्डर पट्टी इथे बाही जोड जोडलेली आहे तिथून ते हे पायपिंगपर्यंत इथपर्यंत ही तयार शोल्डर पट्टी किती इंचाची आहे हे माप आपण इथे घेऊया. इथे ही पट्टी तयार पट्टी पावणे तीन इंचाची येते. आपल्याला फक्त ही तयार शोल्डर पट्टीचं माप घ्यायचं आहे, आपल्याला पूर्ण शोल्डरचं माप घ्यायचं नाही. जरी घेतलं तरी चालणार आहे. आपल्या चॅनलवरती चार्ट शोल्डरचा दिलेला आहे, तिथून सुद्धा तुम्ही शोल्डर कोणत्या मापाला किती शोल्डर लावायचं, किती आर्महोल लावायची हे तिथून सुद्धा तुम्ही बघू शकता. आता इथे असं जर शोल्डर आपण मोजलं तर हे साडे अकराचं इथे तयार येत आहे. साडे अकरा हे आणि अर्धा इंच इकडनं आणि अर्धा इंच इकडनं म्हणजे साडेबारा इंचाचं इथे हे शोल्डर लागलेलं आहे. तर तयार ब्लाऊजवरून शोल्डर नाही मोजलं तरी चालणार आहे, फक्त तुम्ही इथे शोल्डर पट्टी मोजून घ्या, त्याने सुद्धा तुमचं ब्लाऊज बरोबर येणार आहे. आता त्यानंतर आपण आर्महोल मोजून घेऊ. तर आर्महोल मोजताना मागच्या बाजूने मोजून घ्यायचं आहे.
मागच्या साईडने, कारण पुढच्या साईडने खोल बगलेचा आकार आपण दिलेला असतो, म्हणून पुढच्या साईडने न मोजता मागच्या साईडने आपल्याला इथे आर्महोल राऊंड मोजून घ्यायचा आहे. तर जिथे शोल्डरचा जॉईंट आहे, शोल्डरची शिलाई जिथे आहे तिथून टेप ठेवायचा आणि शोल्डरच्या शिलाईने कडेकडेने टेप ठेवून इथे आपल्याला हा राऊंडमध्ये मोजून घ्यायचा आहे. इथे टेप ठेवला, त्यानंतर अशा पद्धतीने हे बघा इथे हे साडेआठ इंच राऊंड आलेला आहे. इथून आपण ठेवला टेप असा गोल फिरवत इथे साडेआठ इंच म्हणजे पूर्ण राऊंड किती आहे सतरा इंच. साडेआठचा पूर्ण राऊंड केला तर सतरा इंच म्हणजे यांचा आर्महोल राऊंड किती आहे सतरा इंच. आर्महोल राऊंडसुद्धा मोजणं खूप गरजेचं आहे, कारण त्याने आपल्याला कटिंग करायला सोपं जातं. आणि जर ही बाजू तुम्ही कटिंग करताना कमी घेतली तर ब्लाऊज इथून खांद्यावरून चढणार नाही, चढ न चढल्यामुळे तो इथे टाईट होईल, इथे बाहीच्या बाजूला टाईट होईल आणि इथे टाईट झाल्याच्या नंतर हे शोल्डर इकडे या बाजूला असं या बाजूला असं ताणलं जाईल. तर अशा पद्धतीने आपण हे आर्महोल राऊंडचं माप घेतलं. त्यानंतर आपली आपली आता जवळ स जवळजवळ सगळी मापं घेऊन झालेली आहे, फक्त आपल्याला कमरेचं माप घ्यायचं राहिलेलं आहे. कमरेचं माप घेताना पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टेप ठेवून इथे कमरेचं माप घ्यायचं नाही, कारण ब्लाऊज अंगावरती घातल्याच्या नंतर तो स्किन टच होतो आणि थोडा पसरला जातो. आता इथे हे कमरेचं माप आपलं पंधरा पंधरा इंच आलं म्हणजे तीस इंचाची इथे कमर आहे. असं न घेता आपण याला पूर्ण राऊंडमध्ये माप घेऊया. इथे ही जी बटन पट्टी असते ही वाढीव पट्टी असते, ही सोडून द्यायची आणि हे जे पहिलं बटन लावलेलं आहे इथून टेप ठेवायचा आणि टेप आणि ब्लाऊज सोबत घ्यायचं आणि अशा पद्धतीने थोडंसं ताणून वगैरे व्यवस्थित करून अशा पद्धतीने इथे हे मोजून घ्यायचं. हे बघा इथे किती आली ही कमर, पावणे तेहतीस, तेहतीसला दोन रेषा कमी आणि आपण तशा पद्धतीने मोजली तर किती आली होती तीस इंच. म्हणून तशा पद्धतीने न मोजता पूर्ण राऊंडमध्ये अशा पद्धतीने आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते शिकलो. ब्लाऊजची मापे इथे आपण काय काय माप घेतलं, उंची, छाती, कमर, मागचा गळा, पुढचा गळा, बाही, दंड, आर्महोल राऊंड आणि कटोरी आणि शोल्डर माप न घेता आपण इथे शोल्डर पट्टीचं माप घेतलं, शोल्डर पट्टीचं माप घेतलं, त्यानंतर आपण इथे क्रॉस पट्टीचं माप घेतलं, त्यानंतर इथे कटोरी कुठपर्यंत जोडलेली आहे ते माप घेतलं. ही सर्व मापं जर व्यवस्थित तुम्ही घेतली आणि याच पद्धतीने फक्त हा ब्लाऊज त्यांना बरोबर बसतो आहे का हे विचारून घ्यायचं. जर हा ब्लाऊज त्यांना व्यवस्थित बसत असला आणि तुम्ही व्यवस्थित मापं घेतली तर आपलं आपण जे कटिंग करू ते ब्लाऊजसुद्धा अगदी परफेक्ट तयार होतं. तर अशा पद्धतीने आपली मापं घेऊन झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.